Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
कौटुंबिक वादातून चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून. शहरात कौटुंबिक कारणातून पतीकडून पत्नीचा निर्घृण खून करण्यात आला. आयर्विन पुलाखाली प्रियांका चव्हाण या महिलेची तिच्या पतीने गळा चिरून हत्या केली. प्रियांका आणि तिच्या पतीमध्ये गेल्या काही महिन्यापासून वाद सुरू होता. प्रियांका आपल्या माहेरी सांगलीवाडीत राहत होती. जक्काप्पा सोमनाथ चव्हाण आणि प्रियांका जक्काप्पा चव्हाण यांचा काही वर्षापूर्वी विवाह झाला होता. जक्काप्पा हा मूळचा विजापूर येथील आहे. त्यांना एक मुलगा मुलगी आहे. जक्काप्पा रत्नागिरी येथील खाणीत काम करतो. काही महिन्यापूर्वी त्यांच्यात वाद झाल्यानंतर प्रियांका सांगलीवाडी येथे आईकडे राहत होती. ती शहरातील एका साडीच्या दुकानात काम करत होती. रविवारी रात्री जक्काप्पा याने बोलण्याचा बहाणा करून प्रियांकाला कृष्णा काठावरील सरकारी घाटावर घेऊन गेला. तेथे तिच्यावर चारित्र्याचा संशय घेऊन त्याने धारदार शस्त्राने तिच्या गळ्यावर वार केला. ती रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर तो तिथून निघून गेला. घटना घडल्यानंतर शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक संजय मोरे घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर त्यांनी स्वतः तपासाची सूत्रे हाती घेतली. शहर पोलिसांचे पथक त्याला शोधत होते. मध्यरात्रीच निरीक्षक मोरे यांना माहिती मिळाल्यानंतर अवघ्या काही तासातच सांगली जवळच्या गावातून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे केलेल्या प्राथमिक चौकशीत अनैतिक संबंधाच्या संशयावरून खून केल्याचं स्पष्ट झालं. तसेच सांगली शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाने उपनिरीक्षक महादेव पोवार, संतोष गळवे, संदीप पाटील, गौतम कांबळे यांच्या पथकाने ही कारवाई केली. लोकहिरा न्यूजसाठी महेश मोहिते, मिरज.